मला आज कोण कोणावरती बोलत आणि कोण कोणावरती आरोप करते वगैरे वगैरे सगळं सोडून द्या पण अरे तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले माझे वडील चोरले ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे मी एकच क्लिप तुम्हाला दाख दाखवायला आणली एकच मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये लावर व्हिडिओ ते आपल्या सगळ्यांनी लावतो व्हिडिओ लावतो व्हिडिओ आपलं ते सगळं सुरूच केलं पण आता सांगतोय लावतो व्हिडिओ बाबासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माताच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हातर थर करायला लागला आणि त्या हातात तलवार खेळायला लागली कधीच होत नाही पाटील किंवा वय झालेल्या बाबासाहेब ठाकरेंच्या हातात म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या माताच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे हा करायला लागला आणि त्या हातात सलवार अ तर ते गेली धेंडा खेळायला लागलीत का ह्याच्यावर आग्रलेख कधीच होत नाही यांच्या अनेक क्लिप्स आहेत मला त्यांच्या काही क्लिप मध्ये काही देणं घेणं नाही आहे परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल व्यक्त वक्तव्य करणाऱ्या या बाई सत्तर पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता तुमच्या पक्षाची नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम म्हणून सांगता